दोन संख्या दिल्या तुम्हाला, आलं लक्षामध्ये? दोन संख्याचं गुणोत्तर काय आहे? 15 जसे 11, आणि त्यांचा मसावी किती आहे? 13. तर त्या संख्या कोणत्या म्हणलेत? मग आपल्याला संख्या जर काढायच्या असतील तर आता जसं शिकलो आपण तसंच संख्येचं प्रमाण काय आहे? 15 जसे 11. आता या दोन्ही संख्येला एका संख्येने भाग जातो का? नाही. जात नसेल तर सिंपल काय आहे? डायरेक्ट लहान संख्या, लहान संख्या बरोबर काय आहे? लहान असामायिक अवयव गुणाकारात डायरेक्ट किती? 13, म्हणजे मसावी. त्यांना आपल्याला काय मिळते? लहान संख्या मिळते. मग लहान संख्या बरोबर किती यायला लागली बघा आपली, 13 1 13 3 हातचाला 1, 13 1 13 आणि 1 14, म्हणजेच लहान संख्या आहे आपली 143, बरोबर आहे. आपल्याला काढायची मोठी संख्या, मोठी संख्या बरोबर काय आहे आपलं? मोठा असामायिक अवयव किती? 15, गुणाकारात किती मसावी आपला? 13. झालं पुन्हा तेच, 13 पाचे नाही तर 15 त्रिक 45 ला 5, हातचाले 4, 15 4 किती? 19. हा झाली आपली मोठी संख्या. आल्यात का बघा. आता लसावी काढत नका बसू त्याचा, लसावी जर काढला तर ते खूप मोठा येईल. आलं लक्षामध्ये? लसावी काढू नका. त्यामध्ये आपल्याला दोन संख्येचं प्रमाण दिले, 2 जसं 3, आणि त्यांचा लसावी दिलेला इथं 48, आणि आपल्याला काय सांगितले? संख्या कोणती असं सांगितले. आतापर्यंत आपल्याला मसावी दिला जायचा, आता त्यांनी काय दिलेलं आहे? लसावी. तर लसावीने गुणायचं नाही, कारण लसावीनं संख्या मिळणार नाही. आपल्याला संख्या नेहमी कशाने मिळते? मसावीनं. मग आधी आपल्याला काय करावं लागेल? मसावी काढावं लागेल. आलं लक्षामध्ये? मग आधी मसावी काढा आणि मग नंतर यांच्या दोघाला काय करायचं? त्याने गुणायचं. जसं लसावी काढत असताना सगळ्यांना आपण काय करायचो? गुणायचो, तसं मसावी काढताना काय करावं लागेल? त्याला आपल्याला यांनी काय करावं लागेल? भाग द्यावा लागेल. बस एवढंच आहे. करा पुढचा. बघा काय सूत्र आहे बघा आपलं, लसावी छेदामध्ये मसावी बरोबर असामायिक अवयवांचा गुणाकार, असं आपल्याकडे सूत्र आहे. बर, आपल्याला मसावी काढायचा आहे, दिलेल्या किमती आपण मांडून घेऊ. 48 इथं, बर मसावी इथं, असामायिक अवयवांचा गुणाकार, अवयव दिलेले कोणते? 3, गुणाकार करायचा म्हणजे काय करावं लागेल? फक्त चिन्ह टाकावं लागेल. मसावी इकडे जाईल आणि त्या संख्या इकडे येतात, बस एवढीच प्रोसेस होईल त्यांच्यामध्ये. म्हणजेच 48 भागिले 3 दोन्ही 6 बरोबर काय आला इथं? मसावी. मसावी काढता येईल, काय येईल मग मसावी? मसावी बरोबर याला भाग दिला साईन 8 48. आता आला मसावी. मसावी विचारला तर इथंच थांबा. आपल्याला काय सांगितल्यात? संख्या. मग संख्या जर सांगितलेल्या असतील तर लहान संख्या बरोबर लहान असामायिक अवयव किती इकडं? 2, गुणाकारात मसावी किती आला? 8, 8 दोन्ही 16. मोठी संख्या बरोबर मोठी संख्या बरोबर मोठा असामायिक अवयव किती आपला 3, गुणाकारात किती 8, 8 त्रिक 24. म्हणजे संख्या जर काढल्या लहान संख्या तर ती किती आहे 16 आणि मोठी संख्या किती आहे 24. यामध्ये फक्त एकच फरक आहे, इथे तुम्हाला लसावी दिलाय, मग लसावीवरून डायरेक्ट संख्या काढता येत नाहीत, मसावीवरून डायरेक्ट संख्या काढता येतात. पेपरवाल्यांनी जर लसावी मसावीच्या ऐवजी लसावी दिला तर लसावीवरून जाऊ नका, अगोदर काय फाईन करा मसावी. मसावी कसा काढायचा नाही समजलं तर हे सूत्र झालेलं आहे आपलं, या सूत्रात त्याच्या काय करायच्या तुम्हाला किमती टाकायच्या. नाहीतर आपण आता काय केलं होतं, लसावी विचारला होता, दोघांचा गुणाकार केला होता, आलं लक्षामध्ये. मग मसावी जर विचारला तर ह्या संख्या फक्त काय आणायच्या लसावीला भागाकारात आणायच्या, म्हणजे आधी मसावी निघत, मग मसावी निघला तर संख्या काढणं सोपं आहे, कारण मसावीने डायरेक्ट काय करायचं तुम्हाला त्या संख्येला गुणायचं आहे. ठीक आहे, चला लिहून घ्या त्याला. तीन संख्यांचे गुणोत्तर किती आहे, 3 जसे 4 जसे 5, आणि त्यांचा लसावी किती दिलेला आहे 2400, तर मसावी किती असं तुम्हाला म्हणलंय, आलं लक्षामध्ये, मसावी किती असं तुम्हाला म्हटलंय. ठीक आहे, बघा आता आपण काय करणार आहेत, आता जे सूत्र लिहिलं तेच काय सूत्र आहे, लसावी छेदामध्ये मसावी बरोबर असामायिक अवयवांचा गुणाकार, बरोबर आहे. आता इथं संख्या टाकून देऊ, लसावी किती आपल्याकडे 2400, हा मसावी बरोबर असामायिक अवयवांचा गुणाकार. आता जे अवयव दिलेले आहेत तेच लिहून घ्या आणि त्यांचा गुणाकार करा, 3 गुणिले 4 गुणिले 5, म्हणजे हा तिथं जाईन आणि तो त्याच्या जागी येईल, आलं लक्षामध्ये. म्हणजेच किती येईल 2400 भागाकारात 4 पंचे 20, 20 त्रिक 60, हा भागाकारात येईल, बरोबर मसावी. मग मसावीने आपल्याला फाईन करता येईल, हा 0 ने 0 काटला, ठीक आहे, 6 चोक 24, म्हणजे मसावी किती आला इथं 40, जो आपल्याला विचारलेला. ठीक, लिहून घ्या त्याला. अशी लहानात लहान संख्या कोणती, लहानात लहान संख्या कोणती कोणती ज्या संख्येला 12, 15, 18, 20 ने पूर्ण भाग जातो, पूर्ण भाग जातो. ठीक आहे, आता ते असे म्हटले की अशी लहानात लहान संख्या कोणती ज्या संख्येला 12, 15, 18, 20 ने काय होतो, पूर्ण भाग जातो. मग लहानात लहान शब्द वापरलाय म्हणजे इथं काय काढायचंय आपल्याला, लसावी काढायचा आहे. काही बाकी उरतो म्हणलेत का ते? नाही. तिथं काय म्हणले ते, पूर्ण भाग जातो. आता पूर्ण भाग जातो म्हणले तर लसावी, आणि ते जर म्हणले असते 5 बाकी उरतो, 3 बाकी उरतो, तर आपण काय केलं असतं, लसावी अधिक बाकी. दोन प्रकारचे कंडिशन आहेत. आलं लक्षामध्ये? पूर्ण भाग जातो असं जर म्हणलं, पूर्ण भाग जातो, काय म्हणले ते, पूर्ण भाग जातो असं जर म्हटले तर आपल्याला काढायचा आहे लसावी. आपल्याला काय काढायचा, लसावी. आणि ते जर असे म्हटले बाकी उरते, बाकी उरते, तर आपण या कंडिशन मध्ये काय केलं असतं, लसावी अधिक बाकी असं सूत्र वापरलं असतं. आलं लक्षामध्ये? आपल्याला आधी वरचं सूत्र वापरायचंय ते म्हणजे पूर्ण भाग जातो. म्हणून पूर्ण भाग जातो म्हणलं तर काय, लसावी. काढा लसावी त्यांचा. ही भाग जाणारी संख्या ओळखायची कोणती आहे तर, मग भाग जाणारी संख्या म्हणजे फक्त यांचा लसावी. मग 12, ठीक आहे, 15, नंतर 18 आणि नंतर 20. पेपरमध्ये एवढं करत बसायचं नाही. पेपरमध्ये अगोदर काय चेक करायचं, 20 आहे, 20 याचा अर्थ काय झाला, त्याच्या शेवटी 0 आहे. मग पर्यायामधले ज्याच्या ज्याच्याकडे 0 असेल ते पर्याय त्याचे उत्तर असते. पहिली गोष्ट आलं लक्षामध्ये? मग सोप्या सोप्या संख्या म्हणजे 20 न भाग देऊन पाहायचं सुरुवातीला, ज्या ज्या पर्यायाला 20 न भाग जाईल याचा अर्थ ते ते पर्याय त्याचे काय असणार आहेत, उत्तर असणार आहेत, असा त्याचा अर्थ होतो. म्हणजे तिथे जास्तीत जास्त कशाचा वापर करायचा, कसोट्याचा, आणि कसोट्यावरून प्रश्न सोडवायचा. इथे मी सगळं सोडून दाखवायला लागलो तुम्हाला. सर्व संख्येला भाग जाणारी एखादी संख्या आहे का आपल्याकडे? सर्वांना नाही. मग किमान दोघं किंवा तिघं यांच्यासाठी भाग जाणारी संख्या कोण आहे, 3. 3 चौक 12, 3 5 15, 3 6 18. याला 3 न भाग जात नाही म्हणून आपण तिला जसं तसं खाली घेणार. ओके. नंतर पुन्हा सर्वांना भाग जाणारी आहे का? नाही. मग किमान दोघांसाठी किंवा तिघांसाठी 2 ने भाग जातो. 2 ने इथं जर भाग दिला, बे दोन्ही 4, इथं भाग जात नाही म्हणून जशाला तसा, बेत्रिक 6, इथं कितचा जाईल, बे 10 20. नंतर सर्वांना भाग जाणारी नाही, किमान दोघांसाठी जाणारी आहे कोण, 5. ठीक आहे, 5 न भाग देऊ आपण. इथं भाग जात नाही, ज्याला भाग नाही गेला त्याला जशाला तसं खाली घ्या. 5 1 5, याला भाग गेला नाही जशाला तसं खाली घ्या. इथं 5 दोन्ही 10, 5 दोन्ही काय येईल तिथं 10. आता काही संख्या आहेत का भाग जाणारे? आहेत. पुन्हा 2 ने भाग जातो, 2 ने भाग द्या. हा जर 2 ने भाग नाही दिला तर पुढची संख्या येऊन जाईल पुन्हा, आलं लक्षामध्ये? म्हणून इथं भाग गेला तर बे एक बे, इथं एक जशाला तसा, इथं जात नाही, इथं बे एक बे. आता काही संख्या आपल्याकडे नाही म्हणून आपण जाऊ लसावी. लसावी बरोबर काय येईल इकडं, लसावी बरोबर या सगळ्या संख्येचा काय येतो? गुणाकार. म्हणजे ही संख्या आहे सर्वात पहिली जिला सगळ्या संख्येने काय होतो? भाग जातो. जर याच्यात काही मागे पुढे झालं असेल तुमचं तर याचा अर्थ पुढची संख्या येईल तुम्हाला. आलं लक्षामध्ये? पाठीमागची संख्या येणार नाही. म्हणजे 3 गुणिले किती येईल इकडे वरती? 2 गुणिले 5 गुणिले किती? 2 गुणिले किती? 3. फक्त यांच्यामध्ये काय होईल माहिती का? मागं पुढे अंक होतील, शेवटी इथं 3च यायला पाहिजे सगळ्यांचा. आलं लक्षामध्ये? आणि इथं काय होईल? खालचा 5 वर जाईल आणि वरचा 2 खाली येईल, एवढंच होऊ शकतं, बाकीच्या याच्यात काही होणार नाही. मग झालं, यांचा गुणाकार करून टाकू. 3 दोन्ही 6, 5 दोन्ही 10 गुणिले 3, सायंत्रिक 18, 18च्या वरती काय केला आपण? 1 0 टाकला, म्हणजेच किती आला? 180. 180 ला बघा 12ने पण भाग जातो, 180 ला 15ने पण भाग जातो, 180 ला 18ने पण भाग जातो आणि 180 ला 20ने पण भाग जातो. म्हणजे चारही संख्येच्या पाड्यात येणारी संख्या आहे आणि सर्वात पहिली संख्या आहे जी चौघांच्या पाड्यात येते. आता पुढच्या संख्या आहेत का पाड्यात येणाऱ्या? तर याच्या पाड्यातल्या सगळ्या संख्या पाड्यात येणार आहेत त्यांच्या, कुणाच्या? याच्या. पण सर्वात लहान कोण आहे? 180. म्हणजे 180 ची दुप्पट केली तर किती? 360. 360 सुद्धा यांच्या पाड्यात येते. पण आपल्याला ते कोणती संख्या म्हणले? लहानात लहान संख्या, म्हणून आपल्याला 360 घेता येणार नाही. ऑप्शन मध्ये असेल पहिला पर्याय 360, आणि तुम्ही गोन केला आणि तुम्ही म्हणले सर बघा यांच्या सगळ्यांच्या पाड्यात येते, म्हणजे तो बरोबर असेल, पण नाही, त्यांचं म्हणणं काय आहे? लहानात लहान संख्या कोणती? हा, आता इथं एक पर्याय असू शकतो. समजा त्यांनी पर्यायामध्ये 180 दिलाच नाही, आलं लक्षामध्ये? आणि ते जर इथं म्हणले खालीलपैकी पर्यायातून सर्वांनी भाग जाणारी लहानात लहान संख्या कोणती ते निवडा, तर मग 180 जर नसल आणि तिथं 360 पर्याय जर उपलब्ध असेल तरच बरोबर असेल तो. आलं लक्षामध्ये? अन्यथा नाही. ठीक आहे, लिहून घ्या त्याला. 3 4 5 आणि 6. आता सर्व संख्या ह्या क्रमवार संख्या आहेत, पण मग त्यात डायरेक्ट सगळ्यांचा गुणाकार केला तरी पण ते उत्तर येईल, पण ती खूप मोठी संख्या असेल. जसं आपण काल कन्सेप्ट शिकलो की दोघांचा क्रमवार संख्या आले त्यांचा गुणाकार म्हणजे लसावी असतो, पण इथं जर तसं केलं तर ते कुणाच्या संदर्भात आहे? फक्त दोन संख्येच्या संदर्भामध्ये. इथं दोन पेक्षा जास्त संख्या आल्यात, मग असं आलं तर तुम्हाला याला भाग द्यावा लागेल. मग सर्व संख्या भाग जाणाऱ्या कोणती संख्या आहे? 2 न. बे एक बे इथं जात नाही जशाला तसा, बे दोन्ही 4 इथं जात नाही जशाला तसा, बे त्रिक 6. नंतर सर्व संख्येला भाग जाणारी नाही, मग 3 न 1 3 1 3 इथं जात नाही, 5 जशाला तसा, 3 1 3. आता काही भाग जाणारी संख्या आपल्याकडे नाही, मग भाग जाणारी संख्या जर आपल्याकडे नसेल तर आपल्याला त्यांचा लसावी शोधता येतो. मग लसावी बरोबर काय असेल? लसावी बरोबर 2 गुणिला 3 गुणिला 2 गुणिला 5. 3 दोन्ही 6, 5 दोन्ही 10, दोघांचा गुणाकार केला किती येतो? 60. म्हणजे अशी संख्या आहे लहानात लहान 60, ज्या संख्येला बघा 60 2च्या पाड्यात येतात का? 60 येतात, 3च्या पाड्यात येतात, 4च्या पाड्यात येतात, 5च्या पाड्यात येतात आणि 6च्या पण पाड्यात येतात. तुम्ही म्हणले सर 30 पण येते, पण 30 ही कोणाच्या पाड्यात येते बघा, 30 ही 2च्या पाड्यात येते, 3च्या पाड्यात येते, 5च्या पाड्यात येते आणि 6च्या पाड्यात येते, पण 4च्या पाड्यात येत नाही, म्हणून ती संख्या घेता येणार नाही. आलं लक्षामध्ये? मग ही कोण आहे पहिल्यांदी? 60. आता 60च्या पुढच्या सगळ्या संख्या येतील 60च्या पाड्यातल्या, मग 60च्या पाड्यातली 120 घेतली ती पण येईल, 120च्या दुप्पट केली तर 240 ती पण येईल, त्याची दुप्पट केली तर ती पण येईल. पण त्या संख्या कोणत्या असतात? मोठ्यात मोठ्या असतात. आपल्याला कोणती सांगितली? लहानात लहान संख्या सांगितली, तर लहानात लहान संख्या कोणती आहे तुमची? 60. आलं लक्षामध्ये? लिहून घ्यायला. अशी लहानात लहान संख्या कोणती ज्या संख्येला 12, 18, 24, 30 ने पूर्ण भाग जातो, पूर्ण भाग जातो. 12, 18, 24 आणि इकडं 30. सर्व संख्या ज्या आहेत एकाच संख्येच्या पाड्यात येतात का बघा, तर मोठ्यात मोठ्या 6च्या पाड्यात येतात, म्हणून डायरेक्ट 6 ने चालू करायला भाग द्यायचा. 6 दोन्ही 12, 6 त्रिक 18, 6 चौक 24, 6 पंचे 30. सर्व संख्येला भाग जाणारी मोठ्यात मोठी संख्या 2, बे एक बे 3 ला जात नाही, बे दोन्ही 4, 5 ला जात नाही. आता काही संख्या आपल्याकडे नाही, मग आता डायरेक्ट आपण काय करू, त्याचा गुणाकार, म्हणजेच ती संख्या असेल. लसावी बरोबर 6 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 5. ठीक आहे, 6 दोन्ही 12, 6 गुणिले 5, इकडं किती 3, 12 3 36, म्हणजेच कोण आहे ती 360 ही संख्या आहे ज्या संख्येला सर्व संख्येने भाग जातो. आता समजा तुम्हाला जर पेपरवाल्यांनी 180 असे ऑप्शन दिले असते, 180, 120, ठीक आहे, आणि 360, आणि समजा एखादा पर्याय दिलाय 240, असे पर्याय दिले, असेच पर्याय असतील 100% त्याला. आता असे पर्याय दिल्याच्या नंतर जे पाडे पाठ आहेत त्याच्याकडे नाही जायचं. आपले जे पाडे पाठ नाही, आता हे समजा ही 12च्या पाड्यात येते, मग 12च्या पाड्यात येते, पुन्हा 12 भाग देऊन कशाला बघायचा? दुसरीची एखादी कोणती संख्या घ्यायची. समजा आता 12च्या पाड्यात ती म्हणले ती 24च्या पण पाड्यात येते असा त्याचा अर्थ आहे. आलं लक्षामध्ये? 12च्या पाड्यात येते म्हणजे ती 24च्या पण पाड्यात येते असा त्याचा अर्थ आहे. मग आपण 18ने भाग देऊन पाहायचा याला. आपण काय करायचं? 18ने भाग देऊन पाहायचं. आता तुम्हाला 18चा पाडा जर पाठ असेल तर 18 पंचे 90, 18 6 108 आणि 18 6 108च्या नंतर डायरेक्ट कुठे जातो? 18 अधिक 8 124च्या पुढे जातो. म्हणजे 120 येतात का त्याच्या पाड्यामध्ये? नाही. याचा अर्थ 18ने भाग गेला नाही तर याचा अर्थ आता हे काय म्हणायचं आपण जॉईंट खाते. मग जॉईंट खात्यामध्ये कुठल्या तरी एकानं आला काय नाही आला काय तसं जमणार नाही. त्यांचं म्हणणं असतं सगळ्यांच्या पाड्यात आला पाहिजे. म्हणजे 18ने जर गेला नाही तर हे काय झालं? कॅन्सल झालं हे उत्तर. इथं गेला तर 180 कडे. आता 180 कडे 18च्या पाड्यात येतो, 12च्या पाड्यात येतो, मग आपण 24 चेक करून पाहायचं, तरी तो येणार नाही, म्हणजे हे कटून जाईल. आलं लक्षामध्ये? पुन्हा इथं गेलात तुम्ही, हे कटून जाते का बघायचं. 224, 224 30 न जाईन, 24 न जाईन, 12 न जाईन, पण 18 न तिथं जाणार नाही. आलं लक्षामध्ये? म्हणून या पद्धतीने तुम्हाला जावं लागेल. आलं लक्षामध्ये? तर ते ऑप्शनचा पद्धत बघा, नाही जर समजलं तर मग आपल्याला जो काही वेळ लागतो थोडासा, त्या वेळेच्या पद्धतीने जरी गेला तर ते उत्तर तुम्हाला फायनली काढता येईल. यातला राहिलेला जो काही भाग आहे तो उद्याच्या.